हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीचा रिव्हिजन पेपर सोडवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, शेवटी ळी येणारे शब्द लिहा. आळी, आ ळी, माळी, पाळी, काळी. प्रश्न दुसरा, योग्य चिन्ह जोडून शब्द लिहा. बाहुली, बाहुली. बाहुलीला पहिलाच उकार असतो. साम सा, समवार, सोमवार. सला कानावर एक मात्रा, सोमवार. भूगोल, मग भला भूगोलला दुसरा उकार असतो, भूगोल. टकली, टिकली. टिकलीला पहिलीच वेलंटी असते. सामसम, सामसमला दुसरा चुक सामसुमला दुसरा उकार असतो. मदान, मदानला वरती दोन मात्रे, मैदान. सैनिक, सैनिक वरती दोन मात्रे. पालखी, पालखीला दुसरी वेलंटी. प्रश्न तिसरा, पुढे दिलेले अक्षरे असलेले शब्द लिहा. मी पहिल्यांदा लिहून घेते, मग पाहूया. अंक, क ली, टिकली. तर आता आपण अनवरून काय लिहिलं बरं? अंगण, अंक, अंजीर आणि अंगठी. ट ठवरून ठेस, ठेसा, ठेव, टिपका. ढवरून ढग, ढीक, पेढा, ढोल. छवरून छाया, छत्री, छबी, छडी. ज्ञवरून ज्ञान, आज्ञा, ज्ञानदेव, यज्ञ. आणि टवरून टमटम, टरबूज, टाकी, टिकली. प्रश्न चौथा, गोलातील अक्षराला गोलाबाहेरील अक्षर जोडून शब्द तयार करा.
तर मग कसे करायचे हे पहा. सय सल्ला, हल्ला, किल्ला, बिल्ला, छल्ला, खाल्ला, गल्ला, पल्ला. तर मी आता इथे लिहून घेते. <coughs> सल्ला. प्रश्न पाचवा, चित्र बघा व चव लिहा. गुळ गोड, कैरी आंबट, मीठ खारट, कारलं कडू, मिरची तिखट, आवळा तुरट. आता मी सगळे चव लिहून घेते. प्रश्न सहावा, एक एक मात्रा उच्चाराचे शब्द लिहा. इथे आपल्याला एक मात्रा उच्चाराचे शब्द लिहायचे आहेत. देव, देश, देव, देश, वेल, शेव, केळ, भेळ. प्रश्न सातवा, प्रश्नाची उत्तरे लिहा. राष्ट्रध्वजाचे रंग लिहा. उत्तर केशरी, पांढरा, हिरवा. केशरी. दोन, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? उत्तर मोर. भारताची राजधानी कोणती आहे? उत्तर दिल्ली. दमून झोपेला आलेले कोण? उत्तर वेड कुकरू.
कोकरू कुशीत शिरली ती कोण? आई. भारतात भारताचा राष्ट्रीय पक्ष पशु वाघ. प्रश्न आठवा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भरा. इरा हे पैसे घे. बाजारात जा. बाजारातून भेंडी टोमॅटो आण. पैसे मोजून दे. उरलेले पैसे परत घे. घरी लवकर परत ये. प्रश्न नववा, घटनाक्रम लावा. म्हणजे आपल्याला याचा घटनाक्रम लावायचा आहे. मग पहिल्यांदा आपण काय करणार बरं? बी लावणार, मग पाणी घालणार, मग त्याचा कोंब वाढेल, मग रोप रोप वाढेल, पाने येतील, फुले येतील आणि मग झाडाला फळे येतील. तर आता मी पहिल्यांदा लिहून घेते. बी रुजवले. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.